नमस्कार, swafshashrarecipe या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण आवळ्याची छानशी रेसिपी घेऊन आलो आहोत, जे की आपल्यासाठी खूप बहुगुणी बहुऔषधी असं आवळे असतात. त्याची मस्त रेसिपी करणार आहोत. त्यासाठी आपण ताजे ताजे आवळे घेतले आहेत बघा. ते व्यवस्थित पाण्याने दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर आपण पुसून घेऊन ते उकडून घेणार आहोत. तुम्हाला जर कुकरमध्ये करायचं असेल तर एक शिट्टी घेऊ शकता. त्यासाठी साहित्य घेतले बघा, आवळे घेतले आहेत आणि साखर घेतली आहे. माझ्याकडे थोडीशी खडी साखर होती, मी त्याचा पण वापर करणार आहे. तुमच्याकडे जर खडी साखर असेल तर ते पण घालू शकता. त्यानंतर आपण कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. पूर्ण पाणी उकळून द्यायचं आहे आणि नंतर आपण जे चाळणीमध्ये आवळे ठेवले आहेत ते त्याच्यावर ठेवायचं आहे. पाणी उकळून झाल्यानंतर मध्यम गॅसवर आपण ते आवळे उकडायला झाकून ठेवणार आहोत. अशा प्रकारे झाकून ठेवायचे आहेत. पाच मिनिटांनी आपण बघा काढलेत. बघा किती सुंदर शिजलेत. बघा पाकळ्या मोकळ्या झालेल्या दिसत आहेत की नाही. अशा प्रकारे त्याच्या पाकळ्या सुट्ट्या आपोआप होतात सहजरित्या. आपल्याला कट पण करायची गरज नाही, म्हणून थोडंसं वाफवून घ्यायचं असतं थोडक्यात. त्यानंतर आपण सर्व आवळे व्यवस्थित त्याचे ज्या फोडी आहेत त्या सुट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे बघा किती सहजरित्या त्याच्या फोडी सुट्ट्या होत आहेत. बघा किती सुंदर शिजलाय पण व्यवस्थित. त्यानंतर आपण साखर बारीक करून घेणार आहोत. हे बघा आपण सगळ्या सुट्ट्या करून घेतल्या आहेत. पाकळ्या किती सहजरित्या होतात, फक्त एक वाफ द्यायची. त्यानंतर आपण पातेल्यामध्ये खाली सुरुवातीला पिठी साखर टाकणार आहोत. तुम्हाला जर पिठी साखर नसेल टाकायची तर तुम्ही साखर पण टाकू शकता, विरघळते ती, पण मी पिठी साखर टाकते. त्यानंतर आवळ्याचा थर टाकायचा आहे वरून. खूप सुंदर होते. ज्यांना पित्ताचा त्रास त्रास आहे त्यांच्यासाठी हे औषध आहे, पित्तनाशक असा मोरावळा. मी अख्खा मोरावळा नाही केला, कारण काय होतं एक मोरावळा खायला नको वाटतं, मग तो वाया जातो. मग तुम्ही जर अशा सुट्ट्या पाकळ्या केल्या तर तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत तर तुम्ही तेवढे घेऊ शकता, म्हणजे वाया पण जाणार नाही. अशा प्रकारे आपण साखर आणि आवळे असा एकमेकांवर थर करून घेणार आहोत. खूप सुंदर लागतो. त्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लवंग पण टाकू शकता, त्याने पण खूप सुंदर चव येते. मी नाही टाकलं.
लवंगेने पण जास्त दिवस राहतो. माझा मागच्या वर्षीचा मोरावळा अजून आहे. चव पण खूप सुंदर लागते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गुळाचा पण करू शकता. गुळाचा पण खूप सुंदर लागतो. मला ॲक्च्युली आवळा कँडी करायची होती, पण पावसाळ्याचे दिवस आहे, आवळा कँडीला एकसारखं ऊन लागतं म्हणजे ते वाळतात. मग ते पॅ कॅन्सल केलं आणि मोरावळ्याची रेसिपी तयार केली, जेणेकरून ते आवळे जे आहे ते वाया जाणार नाहीत. हे बघा, पूर्ण वरण आपण साखरेचा थर टाकतोय.
हम्म. बोला, झालं का?
ज्यांना केस गळतीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण आवळे खावेत, मोरावळा खावा.
हां, आता मँगोचं लिहा.
रोज सकाळी उठल्या उठल्या खाल्ला तर तुमचं जे पित्त आहे ते भरपूर प्रमाणात कमी होतं.
कशाचा आवळ्याचा का?
हे बघा, आपण सर्व साखर टाकली आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घ्यायचं आहे. मी एक किलो आवळे आणि एक किलो साखर या प्रमाणात घेतले आहे. तुम्हाला जर गूळ हवा असेल तर एक किलो आवळे आणि एक किलो गूळ घ्यायचा. अशा प्रकारे आपण झाकून ठेवणार आहोत. हे बघा, दुसऱ्या दिवशी आपण त्याला हलवून घेणार आहोत, म्हणजे त्याला बुरशी येणार नाही. रोज सकाळी हलवून घ्यायचं आहे. असं आपण तीन दिवस ठेवणार आहोत. हे बघा, साखर विरघळली की नाही, मग नंतर हे बघा खूप सुंदर लागतो. अशा प्रकारे माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा, तीन दिवसानंतर आपण बरणीमध्ये भरणार आहोत. माझ्याकडे काचेची बरणी अवेलेबल नव्हती म्हणून मी जी माझ्याकडे आहे फायबरची बरणी त्यामध्ये भरती आहे. अशा प्रकारे भरायचा आहे. मोरावळा खूप बहुगुणी, फू खूप औषधी आहे, त्याच्यापासून भरपूर फायदे मिळतात. कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते आणि ज्यांची हाडं सांधे वगैरे दुखतात त्यांनी तर अवश्य आवळे खावेत. केसांसाठी पण खूप औषधी आहे. तुम्ही जे तेल बनवता त्यामध्ये तुम्ही आवळा पावडर मिक्स करू शकता. आवळ्याचे भरपूर आपण प्रकार करू शकतो, जसे की आवळा सुपारी, आवळा कँडी, मोरावळा. मोरावळ्यामध्ये पण तुम्ही गुळाचा, साखरेचा असं वेगवेगळे प्रकार करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. खूप सुंदर होतो. हे बघा, पूर्ण त्यामध्ये मुरले आहे साखरेमध्ये आवळे. त्यानंतर मी जे पाणी निथळून काढलं होतं त्याचं ते वरण टाकणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित मुरतील. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. माझ्या रेसिपी जर आपल्याला आवडत असतील तर प्लीज कमेंट्स पण करत जावा. तुमच्या कमेंट्समुळे खूप उत्साह वाढतो की आपल्याला रेसिपी तुम्हाला आवडली, याचा रिप्लाय पण देत चला. हे बघा, आपण जे त्यामधला जो रस होता तो त्यामध्ये वरण टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त त्यामध्ये रस नको असेल तर तुम्ही त्याचं सरबत म्हणून पण वापर करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडावा देणारं असं सरबत. खूप छान रेसिपी आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.